बबू भाई, मी घाबरत नाही.
नवीन काय सांगू नका तुम्ही मला. यांना बरोबर बघितलं आणि याला बघितलं पण नंतर कळलं हे आहे. असंच करत जा, असंच करत जा. बोला आता खिलारे बिलारे बोला. काय बघतो मनमाड होऊन आला तू, कशाला आला काय आता
हो सर.
जातात ते आणि महाविकास आघाडीला जास्त जागा जातात काय?
कसला?
सी वोटरचा सर्वे.
एबीपी आणि सी वोटरचा सर्वे आहे.
लोकसभेचे.
त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला साधारण सव्वीस ते अठ्ठावीस जागा आणि महायुतीला एकोणावीस ते एकवीस जागा असं म्हटले व इतर दोन अशा जागा मिळतील असं म्हटले.
थोडंसं आपण जरा आठवण करूया, एक महिन्यापूर्वीची म्हणा, फार फार तर पंधरा दिवसापूर्वी काय सांगितलं या सर्वांनी? हे जे आता राजस्थान, छत्तीसगड, तेलंगणा, मध्य प्रदेश याच्यामध्ये काय सर्वे होता आणि झालं काय?
चार राज्य.
एकतर्फी निकाल लागले सगळीकडे, एक तेलंगणा सोडले. पण तुमच्या सर्वेमध्ये मात्र जवळजवळ थोडेसे जे आहे अर्धे इकडे अर्धे तिकडे असे दाखवले होते की नाही? त्यामुळे या सर्वेवर अजून तर फार लांब आहे, अजून तर जाहीरच झालेलं नाही. काय हां सर्वे आपण बघायचं, काम करायचं. मग ते सर्वे किती खरे ठरतात हे आत्ताच आपल्याला महिन्यापूर्वी कळालं ना.
ओके.
में मराठा ओबीसी संघर्ष खत्म हो जाएगा उसके बाद भी.
जो खत्म होना ही चाहिए. देखिए, जो दस परसेंट जो दिया है, दस दस प्रतिशत ई डब्ल्यू एस, इसके पहले जैसे Maharashtra में मराठा, जैसे गुजरात में पाटीदार पटेल, आगे चल के जो है जाट है, गुजर है और दूसरे कुछ कुछ लोग हैं, या कोपी है, आंध्र इधर उधर. तो दस परसेंट मिलने के बाद बहुत सारे जो इस समाज जो है उसमें गए वो लोग, उनको मिल गया, तो वहाँ का आंदोलन शांत हुआ. यहाँ भी ये जो ज़्यादा वाला दस परसेंट है उसमें दस में साढ़े आठ मराठा है, मतलब एटी फाइव परसेंट. अब सोच तो ये रहे थे कि भाई दूसरी जगह भी आंदोलन बंद है तो ये भी आंदोलन नहीं रहेगा, मगर एक आंदोलन कुछ अलग ढंग से ऊपर आया. और इतना ही नहीं कि वो कहते नहीं वो दस टका दिया या और तुम देंगे मराठा आरक्षण के और भी अलग, वो बात अलग, हमको इधर ही चाहिए, वो भी में चाहिए. अब ये जो है वो झगड़े की बात वो क्यों कर रहे हैं, ये मुझे मुझे समझ नहीं आता. इनको आरक्षण चाहिए है क्या ओबीसी के साथ कुछ दुश्मनी है उनकी, पता नहीं है.
सर, जरांगे जी के पीछे जरांगे के पीछे कोई आ, मतलब कोई बड़ा लीडर है जो आपके मतलब आ, आपकी छवि खराब करने की कोशिश की जा रही है?
अरे मेरी क्या छवि है, मैं तो गरीब आदमी हूँ. हमारे घर छवि क्या होती है, पिछड़े हैं हम लोग, हमारी क्या छवि है यार. अब उनके पीछे कौन है ये तुम लोगों को ज़्यादा मालूम है, या तुम्हारे दो ये पीछे खड़े उनको ज़्यादा मालूम है, बराबर घुसता है किधर किधर क्या चल रहा है, वो कुछ है ये पता करेंगे. इन्वेस्टिगेटिव जो है तुम्हारा पत्रकारिता जो रहती है, शोध पत्रकारिता, अब ढूंढो, कोई तो भी होगा. अब ये क्यों होता है, कैसे होता है, हमको क्या पता है.
साहेब
और हमारे तो क्या है, हम तो छोटे आदमी हैं.
साहेब
सर, सगळ्यात पहिले तुम्ही आज अचानक येवला दौरा आयोजित आणि कार्यकर्त्यांना माहित नव्हतं, अचानक दौऱ्याचं कारण काय सर?
नाही नाही असं अचानक दौऱ्याचं कारण असं आहे की एक तर काय की मग पुढचे जे आहेत ना, आता काही दिवस जे आहेत सगळे लोक सुट्टीवर चाललेले, तुमचे म्हणजे सरकारी कर्मचारीसुद्धा, म्हणजे सुट्ट्याच आहेत ना ते आता, आज ही सुट्टी ती सुट्टी, परत हे न्यू इयरची सुट्टी आहे. आणि त्याच्यानंतर माझ्या पण जे आहेत ओबीसीच्या काही मीटिंग्स लागलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता काय झालं की काही महत्त्वाची कामं सुरू झालेली आहेत. विशेषतः जे आहे आमचं पुणेगाव, दरसवाडी, डोंगरगाव हे जवळजवळ दोनशे अडीचशे कोटी रुपयाचं काम एक एक एकत्रित हे फार मोठ्या प्रमाणावर सुरू झालेलं आहे. परंतु काही ठिकाणी ते आणखी त्याला वेग देण्याची जी आहे गरज आहे. हां, आणि आपण जे आहे सत्त्याण्णव लाख रुपये खर्च करून अग्निशमन वाहन जे आहे वाहन या याच्यासाठी खरेदी त्याचा उद्घाटन सोहळा पण त्यांना करायचा होता. आता म्हटलं अशा काही गोष्टी आहेत याच्यासाठी जास्त थांबून काही चालायचं नाही, जाऊन परदेशी केलं पाहिजे. म्हणजे ते ते फायर ब्रिगेडचा पंपसुद्धा ब बंब म्हणूया आपण काय म्हणा, तो ताबडतोब कामाला लागेल. पण अधिकाऱ्यांना पण बोलवून घेतलेलं आहे. ह्या पुणेगाव दरसवाडीचं जे काम जे आहे अडीचशे कोटीचं ते सात आठ दहा ठिकाणी एकदम सुरू केलेलं आहे त्यांनी अस्तरीकरणाचं. तर त्याची जी आहे माहिती घेऊन ते नीट कसं होईल आणि आणखी त्याला कसं का कुठच्याही परिस्थितीमध्ये पुढच्या पावसाळ्यामध्ये त्याच्या आत हे सगळं संपलं पाहिजे असा आमचा आग्रह आहे.
सर, हे जे क्युरेटिव्ह पिटिशन जे दाखल झालेलं आहे, तर हा जो आरक्षणाचा तोडगा आहे कोर्टाच्या मार्फतच निघू शकतो?
शेवटी तुम्ही काही केलं तरी कोर्टात जाणारच ना, लोक कोर्टात जाणार. हां, चुकीचं वाटलं एखाद्या समाजाला, एखाद्या घटकाला, तर कोर्टात जाणारच आहे. त्यामुळे शेवटी अंतिमतः हे ओबीसीला जो आरक्षण मिळालं, जे मंडल आयोगाने दिलं, जे व्ही पी सिंग यांनी मान्य केलं,
फोन करून.
आणि मग त्याची अंमलबजावणी Maharashtra मध्ये पवार साहेबांनी केली किंवा इतर राज्यामध्ये इतरांनी केली, ते सुद्धा कोर्टात गेलंच शेवटी, आणि शेवटी सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागलं आणि नऊ न्यायाधीशांसमोर जे आहे जा ती केस शेवटी गेली. त्याच्यामध्ये पी बी सावंत आपले Maharashtra तले अतिशय विचारवंत न्यायाधीश ते सुद्धा होते. आणि तिथे त्या त्यांना जेव्हा ग्रीन सिग्नल ओके आहे, हे बरोबर आहे, लागू करा, हे त्यावेळेला लागू झालेलं आहे. त्यामुळे कोर्टात तर जातच आहे सगळं, काही जरी केलं तरी. आम्ही सगळ्यांना फार दिल्लीपर्यंत कळवलं. त्या भारतीताई पवार जे आहेत, मंत्री आहेत, त्यांनीसुद्धा कळवलं. आता मध्यंतरी तर मला कळलं होतं की बा दोन हजार बावीसशेपर्यंत काहीतरी भाव चालू आहेत. आता परत पडलं की काय मला माहिती नाही.
सोळाशे रुपये
आता सोळाशेपर्यंत आला आहे. आता बघू, पुन्हा एकदा प्रयत्न करूया. आता आंदोलनं झाले, सगळं झालं, सगळं आता आपण दुसरं काय करू शकतो? कारण केंद्र सरकार, राज्य सरकारचं असेल तर झटपट आपण निर्णय घेऊ शकतो. केंद्र सरकारचं असं तर बरं, तर अख्ख्या देशाला ते लागू करतात ना कार्यक्रम, तो त्यांचा जो निर्णय असेल ते. तरीसुद्धा आम्ही परत मुंबईला जाऊन परत एकदा प्रयत्न करू आपण काय ते.
सर
अरे अडीच अडीच हजार अडीच हजारपर्यंत तरी चालला तरी काय हरकत नाही, पण त्याच्यापेक्षा खाली गेलं की फारच नुकसान होतं मग.
अजितदादा भेटायला जाणार होते.
सर
अजितदादा भेटायला जाणार होते, परंतु भेट झाली नाही त्यांची त्या विषयावर.
नाही, स दरम्यानच्या काळामध्ये काय की त्यांनी ते पाहिलं की इथेनॉलचा सुद्धा प्रॉब्लेम, दोन तीन प्रॉब्लेम्स होते. तर इथेनॉलचा प्रॉब्लेम तो पण काहीतरी पन्नास साठ टक्के सुटला. आणि कांद्याच्या बाबतीमध्ये सुद्धा माहिती घेतल्यानंतर असं कळलं की कांद्याचे भाव जे आहे बावीसशे चोवीसशे असे काहीतरी जात आहेत, थोडंफार बरं आहे. आणि मध्यंतरी मग ते जेव्हा ठरलं त्यावेळेला ती शपथविधी वगैरे राजस्थानचा वगैरे काही कुठला कुठला त्यांचा, त्यामुळे ते इथे राहिलं. परंतु जाणार आहे तेवढं मला परत कळलं आहे.
सर पीक विमा असो किंवा गारपीट असो किंवा कांदा अनुदान असो, याची भरपाई लवकर मिळत नाही, शेतकऱ्यांना काही दिलासा मिळत नाही.
नाही नाही असं नाही, शेतकऱ्यांना मिळतो आहे दिलासा, पण एका पाठोपाठ एक एका पाठोपाठ असे अनेक संकटं येतात. त्यामुळे आता मागच्या वेळेला आपण तो काहीतरी जाहीर केला होता, म्हणजे ज्यांचं नियमित जे भरतात त्यांना पन्नास हजार रुपयेपर्यंत मागचे तीन वर्ष जे नियमित भरलेले असतील कांद्याचं कर्जाच्या बाबतीमध्ये पीक नाही कर पीक कर्ज होतं ते
पीक कर्ज. हो.
कर्जमाफीचा जो होता ना. आणि काही लोक बोलले आम्ही मग वेळेवर भरतो आहोत, पण ज्यांनी तीन वर्ष वेळेवर भरलेलं आहे त्यांना पन्नास हजार रुपये काहीतरी द्यायचे ठरले होते, ते सुद्धा द्यायला सुरुवात झाली, ते सुद्धा मिळाले. तर एक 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 मिळतात. पीक विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा बऱ्यापैकी त्यांनी जो आहे प्रथम पहिला जो भाग त्यांनी तो दिलेला आहे. आणि आता प्रत्येक कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये पीक विम्यावर तर अर्धा तास तरी चर्चा असतेच.
आणि त्यातून जे आहे की हे पीक कंपन्या ज्या आहेत यांनी कुठेतरी अडवू नये आणि त्यांनी जर अडवलं तर अपिलामध्ये जाता येतं. तर ती जी काही अपील असतील, प्रांत लेवलला असेल किंवा कलेक्टर लेवलला असेल, ती ताबडतोब हातावेगळी करा, म्हणजे मग प्रश्न पुढे काही राहणार नाही. अशा वेगवेगळ्या सूचना ज्या दिल्या जात आहेत आणि त्याच्यावर पूर्णपणे जे आहे स्वतः आपला काय नाव त्याचं धनंजय मुंडे कृषीमंत्री वगैरे जे आहेत, पणन मंत्री आहेत, हे सगळे त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत.
सर, एक नेहमीचा प्रश्न आहे का ओबीसीसाठी तुम्ही भांडताय, फक्त ओबीसीच्या कोट्यातून देण्यात येऊ नये असं सर्वजण म्हणतात, पण तुम्हाला एकट्यालाच का टार्गेट केला जातो असा सर्वांना एक प्रश्न पडला आहे.
ते आता मला काय माहिती, ते तुम्ही त्यांना विचारा ना, जे टार्गेट करतात मला त्यांना माहिती तुम्ही भुजबळांना का टार्गेट करता. तुम्ही आता सगळेच म्हणतात की फक्त ओबीसीला धक्का नको, ते आमच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पवारसाहेब, काँग्रेस वगैरे सगळे म्हणतात, मलाच का टार्गेट करतात? तर ते आजपासून नाही, अनेक वर्षापासून करत करतच आलेले आहे.
सर, जरांगेंची भाषा बदल भाषा बदलती जरांगेंची असं वाटतं तुम्हाला?
आणि टीका पण टीका पण अशी म्हणजे खालच्या थरावर टीक खालच्या थरावर जाऊन टीका केली जाते सर.
आता ते काय त्याची ज्याची त्याची संस्कृती त्या त्याप्रमाणे, ज्याचं शिक्षण, ज्याची संस्कृती त्याच्याप्रमाणे तो खालच्या लेवलला जाऊन टीका करणार. त्याला असं आहे की टीका करायला सुद्धा चांगले शब्द सापडतात ना, पण ते जर चांगल्या शब्दाचा जर अभ्यास नसेल तर मग काही शब्द वापरायचे आणि टीका करायची.
सतत एकेरी भाषेचा पण उल्लेख, म्हणजे सिनियर तुम्ही आहात, वयोवृद्ध आहात, तरी देखील एकेरी भाषा.
आता काय आता तो करतोय आता तो तेच ना, ते शिक्षण थोडंसं कमी असलं काय, आणि शिक्षणापेक्षाही माणसाने सुसंस्कृत असलं पाहिजे. असं काही नाही शिक्षण माझ्या माहितीप्रमाणे अनेक आमच्या गावचे मंडळी जे आहेत कदाचित शिक्षण नसेल पण सुसंस्कृत त्यांना असतं. कोणाला कसा मान सन्मान द्यावा, काय करावा, काय हे सगळं ते सांभाळतात. आता ते सुद्धा नसेल का, आणि आता त्यांचे आजूबाजूचे सगळे मित्र मित्र आपण बघितले, कोण पिस्तूलवाले आहेत, कोण काय आहेत, कोण काय आहेत, कोण काय आहेत, बेकायदा पिस्तूलवाले, हे सगळ्यांना माहिती आहे. परवाच्या दिवशी ती बातमी आली होती, दोनशे बेकायदा पिस्तुलांची जी आहे आयात तो जालनामध्ये झालेली आहे, दोनशे. आता तिकडचेच वाळूवाले, माफिया, अमकं तमकं, आता हीच मंडळी जवळपास जवळ असली तर मग ते काय शिकणार आहे?
पण हा वादाचा एंड काय?
वादाचा एंड काय आहे? तर आम्ही असं कुठल्या परिस्थितीमध्ये जे आहे, आम्ही मराठा समाजाला विरोध केला का? नाही. मराठा आरक्षणाला विरोध केला का? नाही. मराठा आरक्षण द्या, वेगळं द्या, एवढंच आम्ही आपण म्हणतो. आता आजसुद्धा शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल, ते कोणाला आतमध्ये घेतात का?
नाही ते म्हणजे आमचंच अजून झालं नाही बरोबर, तुम्ही कुठे? तर तसं इथे सुद्धा तेच आहे. इथे तर तीनशे चौऱ्याहत्तर जाती चोपन्न टक्के ओबीसी लोक आहेत. आता याच्यामध्ये जर मराठा समाज आला तर लहान समाजाला काही भेटणार नाही. बरं, याच्यामध्ये फार लहान लहान समाजच आहे. एक छगन भुजबळ दिसला म्हणजे सगळे माळी श्रीमंत झाले आणि एक मुंडे दिसला म्हणजे सगळे वंजारी श्रीमंत झाले, असं नाही होत. माळी पण अतिशय गरीब आहे, वंजारी पण गरीब आहे, पण आणखीन आमच्यापेक्षा गरीब जे आहेत ना, जे काही डोंबारे असतील, जे रामोशी असतील, ते पाल घेऊन फिरणारे बिचारे ते लोक असतील, बेरड असतील, हे असे जे लहान लहान विमुक्त भटक्या जाती आहेत ना, ते तर अधिक गरीब आहेत. आणि म्हणून तर त्यांना आपण ब्रॅकेटमध्ये ठेवलेलं आहे की त्यांच्यामध्ये कोणाची घुसखोरी होऊ नये म्हणून. तर अजून यांचंच काही होत नाही. साडेनऊ टक्के दहा टक्केसुद्धा अजून मिळाले नाही आहेत. सत्तावीस टक्के आपण मागतो आहे सरकारमध्ये. आता हे आल्यानंतर दुसरं कोणाला काही भेटणार नाही. आमचं म्हणणं की वेगळं त्यांना द्या, आणि मिळालं होतं आणि थोडीशी अडचण आहे ते आता दूर होईल. क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये सुद्धा जे आहे त्यांनी त्याचीसुद्धा तारीख लागलेली आहे, तिथेसुद्धा तीन नम तीन न्यायमूर्ती बसलेले आहेत, आयोग आहेत, मार्ग काढता येईल. परंतु हा हट्टाग्रह घेईन तर मी त्या ओबीसीतच घेईन, तो हट्टाग्रह जर सरकार जर पुरं करायला लागलं तर ओबीसी समाजसुद्धा, जसं जर आम्ही सरकार म्हणून जर मराठा समाजाला घाबरत असो, घाबरतो म्हणजे का आम्हाला मराठा समाज मतदान करणार नाही म्हणून घाबरतात सगळे. तसंच दुसऱ्या समाजावर जर असं झाला अन्याय ओबीसी, तर तिथेसुद्धा तोच भाग आहे. मग ते पण म्हणतील की तुम्ही त्यांना घाबरून जर हे करत असाल तर आम्ही पण आहोत, आम्हाला कळतं मतदान कोणाला करायचं. त्यामुळे सरकारला जे आहे दोन्ही बाजूने जे आहे त्यांनाही आरक्षण द्यायला पाहिजे आणि ओबीसीला धक्का लागता कामा नये ही भूमिका घेऊन जे आहे मध्यम मार्ग काढण्याचा सरकार प्रयत्न करतं आणि मी पण पहिल्यापासून तोच प्रयत्न करतो.
सर.
ते कार्यकर्ता आहे.